हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. एका मोठ्या ब्रेकनंतर मी आता परतली आहे. रिझन पण तसंच होतं, माझ्या फॅमिली मेंबरचं मेडिकल रिझन असल्यामुळं मला एक मोठा ब्रेक घ्यावा लागला. त्याच्या पाठीमागचं कारण हेच होतं की आपल्या शूटच्या नादात पेशंटकडे दुर्लक्ष होऊ नये, पेशंटच्या खाण्यापिण्याकडं, त्याच्या सेवेकडं दुर्लक्ष होऊ नये, म्हणून मी आपलं 100% पेशंटची सेवा करण्यामध्ये वेळ देता यावा म्हणून घेतलेला हा सुज्ञ निर्णय होता. मला नक्की माहिती आहे की माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी ही कंडिशन समजून घेतील. मी एक गृहिणी आहे, तुम्ही पण गृहिणी आहात, तर तुम्ही नक्की ह्या सगळ्या गोष्टी कनेक्ट करू शकत असाल किंवा समजू शकत असाल. तर आता आपले ब्लॉग्स जे आहेत किंवा शॉर्ट्स आहेत ते रेग्युलर येतील, तुम्ही भरभरून त्याला प्रेम द्याल अशी माझी इच्छा आहे. तर काही नाही का मैत्रिणींनो, मध्यंतरीच्या सुट्टीच्या काळामध्ये मुलीला भाकरी खायला माझ्या आईने शिकवलं, पालेभाजी खायला शिकवलं, म्हणून तिला शाळा सुरू झाल्यानंतर आज पहिल्यांदा भाकरी आणि पालेभाजी दिली. बघूया काय उजेड पडतोय ते.